श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जया चक्षुने लक्षिता लक्षवेना, भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना, क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो, दया दक्ष तो साक्षिणे पक्ष घेतो. समर्थांनी उत्तमाचा श्लोक आपल्यासाठी प्राप्त करून दिला. जया चक्षुने लक्षिता लक्षवेना, या चर्मचक्षूंनी परमात्म्याचं दर्शन होत नाही. आपल्याला सुद्धा डोळे दिलेले आहेत, परंतु आपल्या या डोळ्यांनी काय पाहावं? प्रत्यक्षात आपण बघा, ज्या वेळेला आपण घराबाहेर पडतो, रस्त्याच्या आजूबाजूला आपली नजर प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, चांगल्या गोष्टीकडे सुद्धा जाते आणि वाईट गोष्टीकडे सुद्धा जात असते. परंतु डोळ्यांनी काय पाहावं हे आपल्या मनामध्ये प्रत्यक्षपणे असलं पाहिजे. आपलं लक्ष, ज्याप्रमाणे मन हा इंद्रियाचा राजा आहे, परंतु मन हा चंचल आहे, म्हणून समर्थ म्हणाले जया चक्षुने लक्षिता लक्षवेना. आपलं ज्याप्रमाणे एखादं ध्येय असतं, त्या ध्येयाप्रमाणे आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना. ज्याप्रमाणे आपल्याला सर्व इंद्रियांचं रक्षण कोण करत आहे? पाच ज्ञान इंद्रिये, पाच कर्म इंद्रिये मिळून हा दश इंद्रियाचा हा नरदेह प्राप्त झालेला आहे. तो क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो. ज्ञानचक्षुने त्याचं दर्शन झालं की सर्वपणे दृश्य जगताची काहीच सत्य नसल्याचं कळून येतं. आता आपल्या घरामध्ये सुद्धा मंदिर आहे, बघा देव्हारा आहे, त्या देव्हाऱ्यामध्ये सुद्धा परब्रह्माचं प्रत्यक्षपणे देवाचे फोटो आहेत, मूर्ती आहे. आपल्या घराच्या बाजूला मंदिर आहे, देऊळ आहे. आजूबाजूला परिसरात जर पाहायला गेलो तीर्थक्षेत्र आहे, तीर्थस्थळे आहेत. परंतु मग देव कुठे आहे? आपल्याला डोळ्यांनी का दिसत नाहीये? विचार करा. आपण म्हणतो जगात देव आहे, नक्कीच. मग जया चक्षुने लक्षिता लक्षवेना, मग घरामध्ये सुद्धा देव आहे, घराच्या बाहेर सुद्धा देव आहे, मंदिरात सुद्धा देव आहे. भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना, मग रक्षण कोण करतंय?
ज्ञानचक्षुने त्याचं जर दर्शन झालं नाही, आता आपण विचार करा, आपल्याला डोळ्याने प्रत्यक्षात त्याची मूर्ती पाहायला मिळते. आपल्या घरात असो किंवा मंदिरामध्ये ज्या वेळेला आपण जातो, जिथं आपण तीर्थस्थळी जातो, तीर्थक्षेत्राला जातो, तिथे तिथे आपल्याला मूर्ती पाहायला मिळते, फोटो पाहायला मिळतो, अनेक लोकसुद्धा पाहायला मिळतात, लोकांची गर्दीसुद्धा पाहायला मिळते. परंतु जी मूर्ती आपण पाहतो तीच मूर्ती आपल्या घरात असते, तोच फोटो आपल्या घरात असतो. मग देव कुठे आहे? जया चक्षुने लक्षिता लक्ष वेना, आपल्याला डोळ्याने तीच मूर्ती दिसली, इथे सुद्धा तीच मूर्ती आहे. मग लक्ष केंद्रित कुठे झालं? विचार करा. मग देव कुठे आहे? क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो. मग मोक्ष कुठे आहे? मोकळा कुठे आपण होणार आहोत? ज्या ज्या वेळेला आपल्याला टेन्शन येतात, ज्या ज्या वेळेला आपल्यावर संकट ओढवतात, प्रसंग येतो, मग ती पूर्णपणे सारतो कोण? बाजूला नेण्याचं कार्य कोण करत असतं? याचा आपण विचार केला का? नुसतं आपण मंदिरात जातो, नमस्कार करतो आणि बाहेर येतो, परंतु आपण काय पाहिलं, काय अनुभवलं, काय विचार केला हे प्रत्यक्ष जाणलं पाहिजे. नुसतं नमस्कार करून बाहेर आलास, देवाची ओळख, देवाची जाणीव तुला कळणार नाही. कारण दयादक्ष तो साक्षीनी पक्ष घेतो. आता साक्ष आहेच, पुरावा आहेच, परंतु तो मोठा दयाळू आहे. कारण साक्षीपणाने जर पाहायला गेलो तो भक्तांचा कैवारी आहे. आपण जातो एखाद्या तीर्थक्षेत्राला जायचं म्हटलं, सगळेजण आपल्या घरातील बघा तयारी करत असतात. आपले नातेवाईक असू देत किंवा आपले मित्रमंडळी असतात. आपण बस किंवा बघा एखादी ट्रॅव्हल्स आपण त्या तीर्थक्षेत्राला जाण्यासाठी आपण करत असतो. आपण विचार करतो की तिथे मला देव भेटेल, हा विचार करून आपण जात असतो. परंतु त्या ट्रॅव्हल्समध्ये किंवा बसमध्ये आपण जात असताना आपण आपल्याच विचारामध्ये जात असतो. कोण विचार करत असतं की मला फक्त खिडकी मिळू दे, कोण विचार करतं की मला त्या मंदिरापर्यंत दर्शन कसं मिळेल याचा विचार करत असतो. कोण विचार करतं की मला त्या मंदिरापासून पुन्हा घरात यायचं, घरी यायचं याचा विचार करत असतो. कोणाचे नातेवाईक जात नसतील तर त्यांचा विचार ते करत असतात. अशा अनेक प्रकारचे प्रश्न आपल्याला येतात. परंतु देवाची जाणीव, देवाची ओळख ही कुठे आहे? कारण देव डोळ्यांनी दिसत नाही. जगी पाहता देव तो चोरलासे ना. मग डोळ्यांनी काय पाहावं? आपला विश्वास किती आहे? आणि त्याच विश्वासाने प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपल्याला देवांची ओळख निर्माण होईल का हो? कारण आपल्या संपूर्णपणे देहाची काळजी करणारा तोच आहे. संपूर्णपणे नरदेहाची काळजी करून घेणारा तोच आहे. कारण ज्याप्रमाणे आपला देह घराबाहेर पडलेला आहे, कुठे चाललेला आहे, ते देवाच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. मग आपल्या या नरदेहाचं रक्षण कोण करत आहे? भवा भक्षिता रक्षिता रक्षवेणा. मग या देहाचं रक्षण कोण करतोय? तुला त्या मंदिरापर्यंत पोहोचवणारा कोण आहे? मंदिरातून नमस्कार करून मंदिरातून दर्शन घेऊन आल्यानंतर तुला घरापर्यंत नेणारा कोण आहे? क्षयातीत तो अक्षय मोक्ष देतो. कारण तो अक्षय प्रत्यक्षपणे मोक्ष देणार आहे. आपण नमस्कार केला, तिथल्या तीर्थस्थळी, तिथल्या फोटोला, तिथल्या मूर्तीला आपण नमस्कार करून बाहेर पडलो. आपण विचार केला, अरे आपण एवढा प्रवास करून आलो, आपल्या घरामध्ये सुद्धा हीच मूर्ती आहे, आपल्या बाजूला मंदिरामध्ये सुद्धा हीच मूर्ती आहे, मग तिथे जरी आपण नमस्कार केला असता मग इथल्या देवापर्यंत पोहोचला असता का? जळी स्थळी काष्टी पाषाणी, जरी तू इथून नमस्कार केला असतास ना तरी नमस्कार तिथपर्यंत पोहोचवणारच, यथार्थी संदेह नाही. कारण विश्वास असला पाहिजे. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. मग विचार काय कर केला आपण? मी जर इथून नमस्कार केला तर माझा पोहोचेल का हो? आपण फक्त मजा मस्ती करण्यासाठी पिकनिक काढत असतो. देवाचं दर्शन बघा, प्रत्यक्षपणे देव कुठे आहे?
भाग कसा दिलेला आहे? कोणाला देवाची ओळख आणि कोणाला देवाची जाणीव बघा प्रत्यक्षपणे झालेली. आपण विचार करतो देव मला भेटला, देव मला भेटेल, परंतु देव कुठे आहे? अंतरीचा अंतरात्मा आपल्या प्रत्यक्षात हृदयी आहे, बरोबर की नाही? परंतु आपण फक्त विचार करत असतो की मला देवाचं दर्शन झालंच पाहिजे. आपल्याला तो मंदिर दिसतं, मंदिराचा कळस दिसतो, मंदिरातली मूर्ती दिसते, परंतु प्रत्यक्षात खरा देव कुठे आहे, त्याचं वास्तव्य कुठे आहे ते आपल्याला कळत नाही ना. तो बघा प्रत्यक्षपणे त्याचं संपूर्णपणे आपण मंदिर पाहून घेतो, देऊळ पाहून घेतो, प्रदक्षिणा घालतो. ज्याप्रमाणे मंदिर पाहिलं, देऊळ पाहिलं, पण आतमधल्या असणाऱ्या मूर्तीला पाहिलं नाही, कारण गर्दी होती. विचार करा, कारण दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जगी दास पाळू. लोकांची गर्दी होती, आपल्याला दर्शन मिळालं नाही, परंतु प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे? जया चक्षुने लक्षिता लक्षवेना, भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना, क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो, दया दक्षतो साक्षिणी पक्ष घेतो. जय जय रघुवीर समर्थ.